आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
रक्षाबंधनाच्या दिवशीच एका बहिणीला आपल्या लाडक्या भावाला अश्रूंनी निरोप द्यावा लागला. बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत झालेल्या आयुष किरण भगत, वय 4, राहणार वडनेर दुमाला या चिमुकल्याचा अंत्यसंस्कारवेळी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत वालदेवी नदी तीरावर दुपारी 12 वाजेच्या सुमारास करण्यात आला. अंत्यसंस्काराच्या वेळी आयुषच्या मोठ्या बहिणीने डोळ्यात पाणी आणून भावाच्या हातावर राखी बांधली आणि रडतच त्याला अंतिम निरोप दिला. या हृदयद्रावक दृश्याने उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. शुक्रवार तारीख 8 ऑगस्ट रोजी रात्री आयुष घराबाहेर खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली. बिबट्याने त्याला उचलून नेले. घटनेची माहिती मिळताच वन विभाग, पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी परिसरात शोध मोहीम हाती घेतली. अंधार असूनही थर्मल ड्रोन, पोलीस आयुक्तालयाचे श्वान पथक यांची मदत घेण्यात आली. सुमारे 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर रात्री 11:30च्या सुमारास आयुषचा मृतदेह नदी किनारी उसाच्या शेतात सापडला. तात्काळ मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. सकाळी 11ला तो भगत कुटुंबियाकडे सुपूर्द करण्यात आला. या शोध मोहीत माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार, विक्रम कोठळे तसेच परिसरातील शेकडो नागरिक सहभागी घेतला. या परिसरात बिबट्याचा वावर पूर्वीपासून असल्याचे स्पष्ट झाले असून घटनेनंतर वन विभागाने तात्काळ दोन पिंजरे लावून बिबट्याचा जेरबंद करण्याची मोहीम सुरू केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.